नमस्कार मित्रांनो, Your NGO Consultancy मध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण अतिशय कमी शब्दामध्ये जाणून घेणार आहोत LEIचं रजिस्ट्रेशन हे संस्थेच्या आणि ट्रस्टच्या बाबतीत करत असताना आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांची यादी. कोणकोणते आपणास दस्तऐवज आवश्यक असतात? तर सर्वप्रथम त्या संस्थेसाठी, ट्रस्टसाठी जर आपण LEIचं रजिस्ट्रेशन करत असाल तर सर्वप्रथम आपणास त्या संस्थेचं नोंदणी प्रमाणपत्र आणि पॅन कार्ड आवश्यक आहे. त्यानंतर NGO दर्पण रजिस्ट्रेशन हे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर अध्यक्ष किंवा सचिवाचे पॅन कार्ड हे आपणास पाहिजे. तसेच संस्थेचा ईमेल ID आणि पत्ता, हे चार डॉक्युमेंट. अजून एक वेळेस रिपीट करतो. एक आहे संस्थेचं नोंदणी प्रमाणपत्र सेकंड आणि पॅन कार्ड, सेकंड NGO दर्पण रजिस्ट्रेशन, थर्ड अध्यक्ष किंवा सचिवांचे पॅन कार्ड आणि संस्थेचा ईमेल ID आणि पत्ता. त्यासाठी आवश्यक फीस आहे एक वर्षासाठी 5200 रुपये, 3 वर्षासाठी 13,421 रुपये, 5 वर्षासाठी 20,442 रुपये. नक्कीच माझी माहिती आपणास आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.